अं, एक माझा नाही का मानलेला भाऊ आहे तिकडं नेवासा साईडला.
हा हा.
आणि त्या त्याने नाही का माझ्याकडून मोबाईल घेतले होते दोन.
हा.
आणि चार हजार रुपये घेतले होते त्याने, अजून सुद्धा ते दिले नाहीत मला.
म्हणजे ऍक्च्युली पूर्णपणे तुमचं मॅटर कसं?
मॅटर म्हणजे काय झालं की अं, माझे मिस्टर आणि मी नाही का आमचं लव्ह मॅरेज आहे, तर सो आम्ही पळून जाऊन लग्न केले ना, तर पळून गेलतो आम्ही त्याच्याकडे नगरला.
हो. हा.
तर तेव्हा माझ्याकडे तेव्हा दोन मोबाईल होते, एक ओप्पोचा आणि एक विवोचा.
हा.
आणि विवोचा पंचवीस हजाराचा होता आणि ओप्पोचा दहा हजार होता, कारण ओप्पो कॅशवर घेतला होता मी म्हणून दहा हजारात भेटला होता मला तो.
हो.
आणि तेव्हा नाही का तो म्हणला की तुझं लोकेशन ट्रॅक होईल म्हणून माझ्याकडे ठेव मोबाईल म्हणला तो.
हा हा.
म्हणून मी त्याच्याकडे ते दोन्ही मोबाईल दिले त्याच्याकडे. आणि त्यांनी काय केलं, अजून एका व्यक्तीकडे तो मोबाईल त्याचा सगळा सॉफ्टवेअर मारून अजून एखाद्या व्यक्तीकडे दिलाय तो मोबाईल. आणि आता लग्नाला आमच्या सहा महिने होत आलेत, पण त्याने अजून मोबाईल दिला नाही.
हा.
आणि मध्ये आता मध्ये नाही का माझी मम्मी ऍडमिट होती हॉस्पिटलमध्ये नगरला आनंद ऋषीमध्ये.
हा.
तेव्हा माझ्या मम्मीसाठी तो म्हणला की मेडिकलला पैसे लागतात, पैसे नाहीत त्याच्याकडे, म्हणून तो मला चार हजार पाठव. तर मग आम्ही पाठवले त्याला चार हजार, तर अठराशे रुपये झालत ते बिल.
हा. हा.
तर त्याला आम्ही म्हणलो की उरलेले दोन हजार पाठव, त्यातले अठराशे कट कर म्हणलं.
हा.
तर तो म्हणला चालतंय. तर त्याने काय केलं, त्याने पाठवलंच नाही. आणि त्याच्यानंतर अं, माझ्या मम्मीकडून तो काय म्हणला की माझे पैसे घातलेत मी गोळ्या औषधांना, पैसे द्या. आणि माझ्या मम्मीकडून पप्पांकडून ते पैसे वसूल करून घेतले त्याने. मग आता चार हजार झाले, तर त्याला म्हणलं चार हजार दे, तर तो अजून सुद्धा चार हजार देत नाहीये.
म्हणजे चार हजार रुपये पण दिले नाही आणि तुमचे मोबाईल पण दिले नाही.
हो, मोबाईलचं ते काय झालं, पळून गेलो त्यामुळे तुम्हाला लोकेशन ट्रॅक होईल म्हणून दे म्हणला.
हो.
असा किस्सा झालता. आणि तो अजून सुद्धा देत नाही.
आपलं आपलं नाव काय म्हटलं?
माझं नाव कीर्ती पाचारणे.
ठीक आहे ठीक आहे. नंबर आहे का त्यांचा?
हो आहे ना.
चालतंय, मला नंबर मेसेज करा.
चालते, नाव नंबर आणि ऍड्रेस सेंड करते.
ओके चालतंय.
हा कोण?
अ, प्रशांत पंडित बोलताय का?
हो बोलते.
हा. हा, कुठून बोलताय भैया?
नगरमध्ये कोण आहे?
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना.
अ, कीर्ती पाच पाचरणेला ओळखता का तुम्ही?
ते मला फोन आलता तुमच्या मित्रांचं बोलणं झालेलं आहे. ते बोगस काहीतरी त्यांच्या श्रमपूरून फोन आलता, त्यांच्यासोबत बोलतो मी.
हा.
मी आजारी आहे.
ते पैशाचं काय मॅटर आहे त्यांचं, ते मोबाईलचं आणि पैशाचं?
मोबाईलचा काहीच विषय नाही, मोबाईलचा काहीच विषय नाही. ते पैशाचा आहे थोडा किरकोळ विषय, दोन अडीच हजार रुपयाचा. मी तुमच्या मित्रांशी बोलतो.
नाही, चार हजार रुपये तुम्ही घेतलेत ना त्यांचे?
ते त्याला माहिती हॉस्पिटलच्या बिलाचा विषय थोडासा बोलतो मी तुम्हाला. ते तुमच्या साहेब.
बोलतोय.
आणि तुमच्या मित्रांचे फोन येऊन गेले मला, भैया त्यांचा फोन आलता आणि तुमच्या मित्रांचे मित्रच आहे आम्ही नाही का श्रीरामपूरचे, माझ्याकडे रिकव्हरीच काम आहे.
हजार रुपये कधी देणार? हा. हा, मग ते ते मोबाईल आणि ते कधी देतो त्यांचे?
हम्म. मोबाईलचं नाही माझ्याकडे काही विषय, मोबाईलचा काहीच विषय नाही. ते मी त्यांच्याशी बोललो सरळ सरळ आणि ते आता मी श्रीरामपूरला काही काही काम असेल गेलं तुम्ही त्यांना भेटतो नाही का,
हा. हा, मग ते पैशाचा काय विषय?
त्यांच्याशी बोलतो ना राव. टायगर ग्रुपच्या मित्राचं काल सहकार्याचा फोन आलता कार्यकर्त्यांचा मला.
हा हा.
हा तर माझं बोलणं झालंय त्याचं, ते पडेगावून फोन आलता मला.
हा.
हा
हा, मग आता दोन फोन आले ना तुला ग्रुप मधून, दोन फोन केले ना फोन मी. मग
नगरमध्ये राहतो.
चालतंय, मग किती दिवसात त्यांचं करतो क्लिअर?
मला आठ दहा दिवस वेळ आणि माझं मग काम चालू आहे सध्या.
गरीब लोक आहेत ते.
हा ठीक माहिती आहे मला, मी बोलतो त्यांच्यासोबत काय काय.
कोणासोबत? त्यांच्यासोबत का?
हा ठीक आहे ठीक आहे बोलतो. हं.
चालतंय, ते पैसे सेंड कर त्यांचे. ओके.
ठीक आहे ठीक आहे.
डबल कॉल करायला लावू नको.